सुखाचा मार्ग धम्मपद मालिकेच्या दहाव्या पर्वात तुमचे स्वागत आहे. भंते महानाम पंचवर्गीय भिक्षूंपैकी एक होते. एके दिवशी ते भिक्षाटनासाठी निघाले होते. रस्त्यात चित्त नावाच्या गृहस्थाने त्यांना भोजनासाठी आमंत्रित केले. हे भोजनदान स्वीकारून भंते महानाम यांनी प्रवचन दिले. या प्रवचनाने प्रभावित होऊन चित्त श्रोतापन्न झाला. त्याच्या मनात इतकी श्रद्धा उत्पन्न झाली की त्याने एक विहार बनवून भिक्षू संघाला दान दिले. भिक्षुगण त्या विहारात राहू लागले. ते ध्यान साधनेत रत होऊ लागले. कधीकधी दुसऱ्या विहारातून आलेले भिक्षुगण राहत, आपले अनुभव व्यक्त करीत. या भिक्षूंच्या सुखसोयी आणि गरजांची पूर्ण काळजी चित्त घेत असे. एकदा सारीपुत्त आणि महामोगलायन या विहारात आले. येथे भंते सारीपुत्त यांनी धम्म उपदेश दिला. या उपदेशाने प्रभावित होऊन चित्त अनागामी झाला. त्याने दुसऱ्या दिवशी भंते सारीपुत्त यांना भोजनासाठी आमंत्रित केले. येथे सुधम्म नावाचे एक स्थवीर राहत होते. त्यांना देखील चित्ताने आमंत्रण दिले. त्यावर सुधम्म चिडले, अरे, आत्ता या दोघांनंतर मला बोलावतोयस? चित्तने पुन्हा पुन्हा विनंती करून देखील सुधम्मने निमंत्रण नाकारले. दुसऱ्या दिवशी भिक्षूंसाठी भोजन व्यवस्था करण्यात चित्त व्यस्त होता. त्याचवेळी सुधम्म त्याच्या दारी आला. चित्तने अभिवादन करून भिक्षू सुधम्म यांना घरात बोलावले. मी तर भिक्षाटनासाठी निघालोय, असे म्हणत सुधम्मने चित्ताचे आमंत्रण धुडकावले. थोड्याच वेळात सारीपुत्त आणि महामोगलायन आले. भोजन आदी दान स्वीकारून धम्मदेसनेनंतर सर्वजण विहारात परतले. सुधम्मने भिक्षूंना दानात मिळालेल्या वस्तू पाहिल्या. तो ईर्ष्येने पेटला. रागात चित्त उपासकाला त्याने अपशब्द वापरले. यानंतर सुधम्म बुद्धांकडे गेला. तेव्हा बुद्धांनी त्याला समजावले. असतं भावनमिच्छेय पुरेक्खारं च भिक्खुसो आवासेसु चैसरियं पूजा परकुलेसु च. जे नाही तेच मूर्खाला हवे असते. त्याला भिक्षूंमध्ये मोठा व्हायचे असते. त्याला संघाचा स्वामी बनायचे असते. त्याला इतर कुलांकडून आदर सत्कार हवा असतो.
ममेव कतमय्यंतु गिहि पब्बाजितावुभो. ममेव अतिवसा अस्सु किच्चा किच्चेसु किस्मिचि. इति बालस्स संकप्पो इच्छामानो च वड्डती. गृहस्थ आणि प्रव्रजित सर्वांनी माझे ऐकावे, प्रत्येक कृतीसाठी माझ्यावर अवलंबून राहावे अशी त्याची इच्छा असते. अशा संकल्पांनी मूर्खांच्या इच्छा आणि गर्व वाढतो. माझे विहार, माझे घर, माझे उपासक हा आत्मभाव आहे. या स्वच्या भावनेनेच आपण राग, द्वेष, मोहाच्या बंधनात अडकतो. या आसक्तीतून आपल्याला मुक्त व्हायचे आहे. माझा सन्मान, मालकी, प्रशंसा हे अल्पज्ञानाचे लक्षण आहे. आपण ज्ञानी, ध्यानी बनले पाहिजे. अत्तदीप भव, स्वयंप्रकाशित व्हा, सम्यक संकल्प करा. बुद्धाची ही शिकवण आचरणात आणूयात. बुद्धिमान आणि सज्जन लोकांच्या सहवासात राहूया. धम्माचे पालन करूयात. सन्मार्गावर चालत राहूया. सुखी रहा, आनंदी रहा. व्हिडिओवर कमेंट करा, लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा. आणखी कथांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटू एका नवीन कथेसह. तुमचा दिवस चांगला जावो. धन्यवाद.